खेड तालुक्यात महिलांची टोळकी आणून जमिनींचे ताबे घेण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. असाच एक प्रकार जैदवाडी येथे घडला. येथील आदिवासींच्या जमिनीमधून रस्त्यांच्या बाबत खेडच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी एकतर्फी निर्णय दिला. त्यानंतर पोलीस आणि ताबा घेणाऱ्या महिलांच्या टोळीच्या मदतीनं सदर जागेचा ताबा घेण्यात आल्याची तक्रार येथील ठाकर आदिवासी बांधवांनी केली आहे. पोलीस आणि महसूल विभाग आमचे काहीही म्हणणे ऐकून घेत नाही आणि ते आम्हाला हुसकावून लावतात, असे आदिवासी बांधवांनी सांगितले. येथील आदिवासी बांधव राजू शिंदे यांनी पुणे लाईव्हशी मोबाईल फोनद्वारे संपर्क साधून अनेक धक्कादायक बाबी उघडकीस आणल्या आहेत.
अ, माझं नाव राजू ज्ञानेश्वर शिंदे.
बरं, हा जो प्रकार आहे नेमका काय प्रकार आहे, कुठल्या गावाच्या हद्दीत आहे, खेड तालुक्याच्या हद्दीतला प्रकार आहे हा?
अ, एक खेड गावात आहे आणि ते जयवाडीच्या खेड तालुका जयवाडी गाव आणि एक अ, पेठ आणि आंबेगाव तालुका, म्हणजे असे दोन अ, गट आहेत.
हां. हं.
ते दोन गटात अ, चाललेले आहे कार्य अतिक्रमण.
बरं बरं, काय प्रकार आहे नेमका हा आता जैदवाडी आणि इथला काय प्रकार आहे नेमका, काय चालू आहे?
त्या ग- गट नंबर एकशे पस्तीस, अ, गाव मौजे जयदवाडी, अ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हं.
हे इथे ना आमची जी अ, वहिवाट आहे ना, अ, गट नंबर एकशे पस्तीस मध्ये जी आमची वडिलोपार्जित वहिवाट आहे, त्याच्यातून अ, आम्हाला कोणते म्हणजे मानधन न देता, आमचं कोणते म्हणणं ऐ- न ऐकता त्यांनी डायरेक्ट मधूनच रोड काढलाय. त्यांनी अ, वहिवाटीचा रोड आहे ना, त्यांना वहिवाटीचा त्यांनी अर्ज केला होता, पण अ, तहसीलदार मॅडम ज्योती देवराने आहे ना आमचं कोणतंही म्हणणं ऐकलं नाही आणि त्यांनी परस्पर त्यांच्या बाजूने एकतर्फी निकाल देऊन अ, त्यांनी अ, ते अ, निकाल लावला त्यांच्या बाजूने आणि त्यांनी आता अ, वहिवाटी रस्त्याचा ताबा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आहेत ना ती चाळीस ते पन्नास अ, बाया आणल्या होत्या, ताबा घेणाऱ्या बाया.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे मग आम्हाला काय बोलता आलं नाही. तिथं सर्कल पण आले होते, त्यांना पण आम्ही आमची मोजणीची कप्रत दाखवली.
हं.
मोजणीच्या कप्रत मध्ये रस्त्याची नोंद नाही, सात बाऱ्याची सात बाऱ्याला नोंद नाही, काय नाही काय नाही. आणि तरी पण त्यांनी आमचं कोणतंच म्हणणं ऐकून घेतलं नाही. पोलीस डिपार्टमेंट पण होतं, त्यांना म्हणलं साहेब काम थांबवा म्हणलं, अं, परत सर्वे करा वाटलं तर, आणि तुम्ही बघा ब- सर्वे बांध आणि रोड घ्या, हा मधून नका घेऊ.
हं. हं.
सर्वे बांध आहे ना, सर्वे बांध आणि रोड जायला पाहिजे. वायवाटीचा रोड कसा असतो, सर्वे बांधणी निम्मा इकडून आणि निम्मा इकडून, पण आज सगळा तर सगळा आमच्यातूनच घेतला त्यांनी.
हं. कोण आहेत समोरचे ताबा घेणारे लोक, कोण आहे ती?
ते ताबा घेणारे आहेत ना जितू राक्षे आणि बोत्रा यांच्या नावाने आम्हाला नोटीस आलेलं होतं.
अच्छा.
हो.
बरं, मग आता ते हं.
आणि ते त्याच्यात आहे ना आम्हाला कॅवेट दाखल केलं होतं अ, अ, दशरथ झिंजुरके आणि अ, अनिकेत अ,